मित्रांनो जय शिवराय. आपण आहे जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यात आणि या ठिकाणी एक भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. अ, तीन फेऱ्याचं मैदान संपन्न झालं आणि महत्त्वाचा विषय म्हणजे दोन मित्रांनी आयोजित केलेलं हे मैदान होतं आणि अ, अ, सखोल आढावा आपण त्यांचा पण घेऊ. पण अ, या ठिकाणी मोठमोठाले नंदी, अ, नामांकित नंदी दाखल झाले होते. त्यातलाच taygar, ज्यांनी शंकरपटात अक्षरशः धुमाकूळ घातला असा taygar आहे आपल्यासोबत. टायगरचे मालक आहे. भैया नमस्ते. नमस्ते.
नमस्कार दादा.
अ, एकदा परिचय द्या ना तुमचा, नाव सांगा.
माझं नाव पप्पा हवालदार अंबाई, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
बरं, टायगरचं का टायगरचं वैशिष्ट्य सांगा नेमकं. किती दिवस झाले तुमच्याकडे?
आपल्याला बैल आपण दोन हजार एकोणीसमध्ये घेतलं होतं.
हम्म.
आता समजा सहा ते सात वर्ष झाले, सात वर्ष झाले बैलाला पूर्ण.
सहा सात वर्षापासून. सहा सात वर्षात कुठल्या कुठल्या, अच्छा, कुठल्या कुठल्या खेळात
सात वर्षापासून पळतंय बैल सलग. भरपूर मैदान केलेलं, सांगता बी येणार नाही. ते कमीत कमी तीनशे ते चारशे नंबर झालेले बैलाचे आतापर्यंत.
खेळात कुठल्या कुठल्या पळाला? सेकंद, तीन फेरे, हां बर, म्हणजे सगळ्याच सगळ्याच ह्याच्यात नशीब आजमावलेलं तुम्ही.
सेकंड काट्या, तीन फेऱ्या, चार बैलीत आणि छकडी मैदानात मावळा मुळशीच्या ऑलराऊंडर आणला.
आणि अं, काय नेमकं म्हणजे तुमची खरेदी होती अगोदर?
आताच घेतलं होतं, एवढं बारीक घेतलं होतं, व्यापारीकडून घेतलं होतं आपण.
आदत घेतलं होता कोणाकडनं?
ते सुनील म्हणून आहे वांजुलेचं, सुनील नाईक म्हणून, त्याच्याकडून दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठेचाळीस पाचशेची खरेदी केली होती.
हम्म. हम्म, हम्म. अठ्ठेचाळीस पाचशे. बर, आता घरी किती बैल आहे?
हां, अठ्ठेचाळीस हजार पाचशेची. आता घरी एक वासरू आहे आणि गाय आहे फक्त आणि बैल आहे.
हां, याची चर्चा आपण मोठ्या प्रमाणात ऐकतो, अं, पण दुर्लक्षित आहे, म्हणजे सोशल मीडियावर चर्चेत नाही आहे.
हां, सोशल सोशल
आता taygar म्हटलं तर मोठमोठाले गाडा मालक असतील किंवा अं, जे प्रेक्षक असतील, अं, गाडाप्रेमी असतील, त्या लोकांना taygar परिचित आहे. मग तो मराठवाड्यात असेल किंवा विदर्भात असेल, मोठं नाव त्यांनी केलेलं आहे.
हो हो नव्वद टक्के.
मग या सगळ्या याच्यातून दुर्लक्ष कसं काय टायगरवर?
म्हणजे आपलं आतापासून जे आहे ना, तर ते कधी समजा आपण मुलाखत दिली नाही, कधी आपण कोणाला बोलले बी नाही की मुलाखतला या म्हणून, कधी आपण मुलाखत दिली मग तुम्ही समजा पहिल्यांदाच फर्स्ट टाईम एवढ्या वर्षापासून चालू, हां पहिल्यांदाच मुलाखत होती बैलाची.
हम्म, हम्म. बर, पहिल्यांदा मुलाखत होती. बर, हां
म्हणजे आपण कधी असं गर्व बी केलं नाही आपलं बैल पळत आहे म्हणून, आणि कोणाला असं दाखवलं बी नाही.
हां.
लोक समजा त्याचे नव्वद टक्के फॅन्स आहे लोक त्याची.
दात पूर्ण झाला आता?
हा दाती झालेला आहे
आणि खांद कुठली त्याची? ठाम दोन्ही साईडने, पब्लिकने.
दोन्ही साईड, चारही साईड, आतून आणा बाहेरून आणा, दोन्ही साईड, पब्लिक ना आणा, आतून आणा, चारही कांदे पीठ आहे.
बर, कुठलं मोठं मैदान आहे त्याचं, सगळ्यात मोठं मैदान या सात वर्षाच्या काळातलं सगळ्यात मोठं मैदान कुठलं?
मोठले मोठले मैदान, लय मोठले मैदान केलेले आहे.
नाही, सगळ्यात मोठं मैदान जे आठवणीतलं तुमच्या, आठवणीतलं तुमच्या.
आत्ता समजा या चालू सीझनला पण आठवणीत म्हणजे मी काय म्हटलं तुम्हाला कम तुम्ही तुम्हाला कमीत कमी त्याचे तीनशे ते चारशे नंबर झालेले आहे, मोठे लहान सगळे धरून.
बर, नाही पण तुमच्या आठवणीतलं एखादा सांगा की त्या आठवणीत टायगरनी काहीतरी वेगळी करामत केली.
समजा त्याच्यात चर्चेचं मैदान म्हणजे आता चाळीसगावला मागच्या महिन्यात बासष्ट हजार गाडी खेळली होती आम्ही बिनजोडला, तिथे लय मस्त समजा ती चर्चा झाली तिथली भरपूर.
बर, बिनजोडला. हम्म. हम्म, हम्म. कुठली जाते ती?
ते म्हैसूर आहे.
बर, थोडं ना बैल दाखवा, थोडं बाजूला आहे, थोडं.
बैल अं, म- म्हैसूरीमध्ये आणि अं, शरीर जर बघितलं त्याचं तर काय नेमकं त्याच्यात काय वेगळं पण वाटतं बरोबर आहे?
शरीर म्हणजे आतापर्यंत
सोडून नाही झालं. या इकडे, या इकडे, बैल सोडा, या इकडे. बैलात काय वेगळं पण आहे? कारण अं, म, आज पहिल्यांदा मुलाखत होती, सोशल मीडियावर पहिल्यांदा अं, चर्चेत येणारा बैल आहे.
हो.
आणि आजपर्यंत मित्रांनो खरंच सात म्हणजे जवळपास सात वर्षाचा काळ असेल. आता मी पण टायगरचं नाव ऐकून होतो, पण भागातला असेल, अं, जवळपास साठ सत्तर किलोमीटर अंतरावरती taygar होता, पण मुलाखत घेण्याचा योग येत नव्हता.
हम्म.
आज समक्ष बैल बघितला, एकदम अं, भरदार बैल आहे.
हम्म.
काय वेगळं पण आहे त्यात?
त्याच्यात काही नाही, त्याची जात चांगली आहे आणि त्याला रागलं आहे.
हम्म.
ते पहिल्यापासून आज आदात होता तेव्हापासून रागलं आहे त्याला.
बर.
त्याची रागा रागातच पडतंय बैल आणि तो तिन्ही चारही सा खांदी पडतंय.
हम्म हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग समजा जे जेवढे बैल आहे क्षेत्रात, तर आपलं हिंद केसरी मोठं लक्ष आहे, त्याच्यासारखं शरीर आहे त्याचं आणि पळ पण त्याच्यासारखीच आहे.
हम्म. बरं.
आणि तो पण बैल तेरा चौदा वर्ष पळाला आणि टायगरला पण समजा सात वर्ष झाले आता पण.
हम्म हम्म. बर.
आता दोन चार दोन तीन दोन ते तीन वर्ष पळाची आशा आहे मला अजून.
आज म्हणजे आज दात पूर्ण आहे तरी पण आज अं, त्याचा पळ जर बघितला तर तो नवीन बैलांना लाजवला असा पळ आहे त्याचा सध्या.
हो, हां, टॉपला आहे. हो हो, शंभर टक्के.
मग तुम्ही त्याला म, आता पश्चिम महाराष्ट्रात जास्त प्रसिद्धी मिळते बैलाला, त्या भागात का नाही काढलं बैल?
आम्ही एक ते दोन वेळेस गेलो होतो तिकडं आणि तेव्हा ते तिकडं नेऊन नाही ना, तर ते हिवाळ्याचा टाईम होता.
हम्म. हम्म हम्म.
एक वेळेस नेलं तर ते बैलच आजारी पडला तिथे येऊन.
बरं, त्याला वातावरण सूट नाही झालं.
मग परत ते वडकी मैदानात गेलतो आम्ही. वडकीचं मोठं मैदान झालं होतं.
हम्म हम्म.
ते आपलं राहुलबाईचं मथुरनं आणि बकासूरनं मारलं होतं ते.
बर. कुठला बैल होता गळ्यात?
आपल्या बैलात ते रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीवाला सचिन कागडे आपलं,
त्या भागातलाच होता. अच्छा, रायफलच्या गळ्यात पळाला.
नाही नाही, त्याचे सिकंदर चतुर नावाचा जे सिकंदर आहे ना, त्याच्या गळ्यात पळाला.
अच्छा, आपलं कुठलं कुठलं टॉपच्या बैल सांगा ना, टॉपच्या बैलात कुठल्या कुठल्या बैलात पळाला?
टॉपच्या बैलात सगळ्यातच पडलेलं आहे. देवाबाईमध्ये पडलेलं आहे, मोठ्या बाबा बाब्यामध्ये पडलेलं आहे आणि आपल्या भागातल्या आणि समजा
हम्म. बर. हम्म हम्म. आता तिकडं त्या भागात तुम्ही खेळच केलेली नाही जास्त, त्याच्यामुळं तिकडं त्या भागामध्ये अं, म्हणजे नामांकित बैलांच्या गळ्यात पळण्याचा चान्सच नाही आला तुम्हाला.
नाही.
आता इकडं सेकंदाला तुम्ही मग देवा भैया असेल, बाब्या असेल.
हा, सगळे सगळे बैल आणले आम्ही. मोठा लक्ष आहे, ते लक्ष आपले वानखेडे साहेबाचं लक्ष आणि तळेगावचे सगळेच बैल समजा, नाणेगावचे, आंब्याचे.
हम्म. हम्म. काय व्यवसाय तुमचा? व्यवसाय काय तुमचा?
आपलं अद्रकीच धंदा आहे. हा, आणि पशुखाद्याचं पण दुकान आहे आपलं.
अद्रकीच धंदा आहे. पशुखाद्याचं दुकान आहे.
हो,
दुकान कुठं आहे एकदा सांगा ना.
तिथंच आंबीतलं गावातलं आपलं स्वतःचं.
आंबईला. बरं, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा. म्हणजे अं, पशुखाद्याचं दुकान आहे त्याच्यामुळंच नंबर विचारला, कारण तुमच्या भागातले पण बरेच लोक व्हिडिओ बघतील, तुम्हाला संपर्क करायचा असला तर नंबर सांगा.
हं, चालतं ना. मोबाईल नंबर आहे शहात्तर दोनशे शहात्तर पाचशे आणि पोराचा नंबर आहे सत्याहत्तर झिरो नऊ त्रेपन्न सत्त्याण्णव ब्याण्णव सत्याहत्तर ब्याण्णव.
हम्म. आता. अं, पशुखाद्याचं दुकान तुमचं आहे म्हटल्याच्या नंतर टायगरला काय खुराक चालू आहे हो?
टायगरला खिलार खाद्य देतो आम्ही फक्त अर्धा अर्धा किलो एका टायमाला आणि दोन लिटर दूध देतो त्याला एका टायमाला.
अच्छा. हं. काय फरक जाणवतो खाद्यामुळं, काय फरक पडतो बैलावर?
खाद्यामुळं म्हणजे ते मस्त प- खाद्यालाही मस्त आहे ते. म्हणजे आपण जे घरी बनवतो ना समजा मिक्स करून त्याच्यात सगळं.
हं. त्याच्या अगोदर काय चालू होतं? त्याच्या अगोदर काय चालू होतं?
त्याच्या अगोदर समजा आपल्या गव्हा गव्हाचं घराचं पीठ हे ते उडीद दाल मिक्स करून मका वगैरे, हा बदाम दूध वगैरे सगळे देतो दोन दोन लिटर.
हं. बाकी बदाम दूध वगैरे? दूध किती चालू आहे? सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन.
शंभर शंभर ग्राम बदाम एका टायमाला.
बर. किती दिवसापासून म्हणजे दुधाचं प प्रमाण
घेतलं होतं तेव्हापासूनच चालू आहे.
तेव्हापासूनच?
हां, बंद केलंच नाही कधीच अजिबात.
हं.
दोन ते तीन लिटर कायमच सात वर्षापासून समजा कमीच नाही केले त्याला.
हं, हं. टायगरला जर पायऱ्या लागला त्या भागात एखादा चांगला, तर बैल पळू शकतो का तिकडं तीन फेऱ्यात?
शंभर शंभर टक्के.
आता आज आपण ज्या पद्धतीने त्याची गती बघितली तर तो अं, तिकडं काय वाटतं तुम्हाला, प- म्हणजे मातीचं अं, वातावरणाचं काय कशात फ- फरक वाटतो त्या भागामध्ये रानात?
हं. नाही, तो त्या भागात बी बैल पडतो आपला बैल पडायचं नाही काही, पण समजा एक वेळेस आम्ही गेलो तर बैल आजारी पडला होता, तेव्हापासून आम्ही गेलोच नाही.
हम्म.
मग त्याच्यानंतर इकडे खाली लय मैदान केलं आम्ही.
हम्म.
फर्स्ट टाईम बैल तीन फेऱ्याच्या मैदानात आणला,
हम्म. आता जुने गाडा मालक आहे भैया तुम्ही.
तिथं आम्ही एक नंबर केलं होतं मागच्या वर्षी.
हां, जुने गाडा मालक आहे तुम्ही, तर जुने गाडा मालक आहेत तर तुम्हाला न, ज्यावेळेस तिकडून पळून येता तर इकडं सेकंदावर पळण्या पळायला काय अडचण जाणवते का?
हं.
काय वाटतो का बैलाच पळ कमी झाला?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त दोन ते तीन दिवस आराम द्यावा लागतो बैलाला, लांबून येतं म्हणून.
हां, बर.
आणि त्याच्यानंतर सेकंदात आणलं कुठे आणा तसंच प- गती घेतो बैल.
हम्म. नक्कीच एक अ, टायगरचा जीवन प्रवास चांगला आहे. बक्षिसं सांगा ना थोडक्यात त्याचे काय किती बक्षीस? आता तुम्ही तर सांगितले गुलाल तीनशे चारशे गुलाल आहे, म्हणजे नंबर आहे.
हो, नंबर बॅनर पण आहे तेवढे आणि एक नंबरचे दोन नंबरचेच बॅनर आहे पूर्ण.
मोठमोठाले बक्षीस सांगा ना थोडक्यात, काय काय बक्षीस असं, बक्षीस काय काय?
बक्षीचं काय समजा इस्कुट्या दोन इस्कुट्या आणल्या होत्या चार्जिंगच्या, एक एच एफ डिलक्स आणलेली आहे आणि ट्रॉफी वगैरे तो घर भरून ट्रॉफी आहे घरी.
हम्म. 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 बर
आणि त्याच्यानंतर मग पैसे भरपूर आलेले.
बर. मोठा खजाना जमा केलेला आहे मित्रांनो. आपल्यासोबत तर टायगर होता.
बैलाला आपल्याला जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा समजा आपलं जास्त नाव पण केलेलं आहे.
हां. बर.
आणि समजा बैल आता पण पडतोच बैल, त्याच्या वयाचं एक बी बैल नाही आता सध्या, तरी बैल पडतोच आपलं.
हम्म, हम्म. बरं. आता तेच तेच सांगायचं की अं, त्याच्या वयातच नाही, म्हणजे त्याच्या रेंजचे जर बैल बघशाल तुम्ही तर ते सध्या चर्चेत आहे, ते चर्चेत आहे. मथुर असेल, बकासूर असेल, रायफल असेल, हरण्या असेल, हे सगळे त्याच्या रेंजचे बैल आहे.
हां हां हो,
म्हणजे वयाने असेल, दाताने असेल, पण त्याच्या अगोदरचा आहे.
नाही हे त्याच्या पुढचं, त्याच्या पुढचंही, त्याच्या अगोदरचंही रायफलच्या
हां. हम्म. बाब्यापेक्षा लहान.
मथुरच्या त्याच्या अगोदरचं बैल आहे. मोठा बघ आहे ना जो की आपलं रफी भैया असतं, आपले जावेद ड्रायव्हर, शंकर पांडे, उमेश निर्मल.
गाडीवर जॉकी कोण असतं? जॉकी कोण असतं? हां. बर. एकदम माईक माईक द्या त्यांना.
हा ते
बाय नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा ना एकदा.
रफिक ड्रायव्हर हलसूर.
हं. आ, किती किती वर किती वर्षापासून गाडीवर बसता टायगरच्या?
मी तब्बल याला तीन वर्षापासून आणतोय.
तीन वर्ष झाले. कसं वाटतं गाडी पळवायला?
चांगलं बैल शिस्तीचं आहे, स्पीड आहे बैलाला.
हं.
याचं बैलाचं पळणं म्हणजे मोठ्या लक्षासारखं, खाली मुंडकं टाकून,
हं. हां, ते एक ऐकलं मी की खाली मुंडकं घालतो आणि पळतो म्हणे.
खाली मुंडका जमिनीला टेकाला.
अच्छा, पर जमिनीला टेकायला येतं असं. हां हां काय काय खासियत म्हणजे काय काय कारण नेमकं?
त्याचं पळणं म्हणजे असं आहे का तो खाली मुंडकून मुंडका टाकून जे बैल पळतं त्याला शिस्त चांगली राहते, स्पीड जादा राहते त्याला, गाडी हलत नाही त्याची.
हां. अच्छा, पुढं मग सुट्टीला काही अडचण नाही येत निकाल रेषेवर?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही.
नाही,
या टायगरच्या व्यतिरिक्त कुठल्या गाडीवर बसता तुम्ही अजून?
मी बरेचसे बैल आणले पूर्वी, बरेचसे म्हणजे लखन पण आणला, बब्या आणला.
हं. पण टायगरच्या गाडीवर सलग तीन वर्षापासून बसता.
तीन वर्षापासून म्हणजे टायगरला बावीस ते चोवीस बिनजोड झाल्या त्याच्या टॉपच्या, पुऱ्या टॉपच्या.
बरं.
त्याच्यापासून जादा चर्चेत आलो मी.
हं, हं.
म्हणजे एक पण बिनजोड पडेल नाही त्याची, एक बिनजोड सामना झाला होता फक्त.
हं. बर.
आता लग एक पण बिनजोड पडेल नाही त्याची.
चांगला रेकॉर्ड म्हणजे आतापर्यंत पॉझिटिव्ह रेकॉर्ड आहे त्याचा.
हो
आणि ज्या अर्थी जॉकी तीन वर्षापासून टिकून येते बैलावर, तर त्या बैलाचा इतिहास चांगलाच राहणार, कारण की बैलाचं पळ कमी झालं का काही काही जॉकी सोडून जातात.
हो, चांगलं. नाही नाही नाही, बैल म्हणजे बैल माझ्याकडे बी होता तीन महिने, डायरेक्ट औरंगाबादला बैल होता हरसोलला.
हां. हं.
आता एक महिना झाला इकडे आला बैल.
बर.
हां, उद्या अजून आपल्याकडेच राहणार आहे बैल नऊ तारखेला.
बरं. नऊ तारखेला कुठं?
हो, हरसूल.
हरसोलला.
हो,
बरं, चालतं. शुभेच्छा असेल भैया तुम्हाला. मित्रांनो, आपल्यासोबत taygar होता. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त गुलाल सगळ्यात जास्त गुलाल घेतलेला बैल म्हणावं लागेल.
सगळ्यात जास्त गुलाल, सगळ्यात जास्त मराठवाड्यात.
गुलाल सगळ्यात जास्त.
आता प आतापर्यंत अ, चर्चेत नव्हता, सोशल मीडियावर दुर्लक्षित होता असा taygar होता आणि सात वर्ष सलग पळतोय. आदतपासून तर आतापर्यंत दात पूर्ण झाला. सात वर्षापासून मालकाला गुलाला ठेवतोय, इथून पुढेही ठेवेल.
तुमको देणे का?
धन्यवाद.